तर मित्रांनो, तसं तर मी या सप्लिमेंटवर बरेच व्हिडिओ बनवलेले आहे, पण हे सप्लिमेंट आजच्या स्थितीमध्ये माझ्या क्लिनिकमधून एकदम हॉट सेलिंग प्रॉडक्ट आहे आणि ते आहे आर जी फ्लो. आर जी फ्लोमध्ये L-Arginine आहे, जे टॅडालाफिल काम करतं, ब्लड व्हेसल डायलेट करायचं तेच काम हे L-Arginine करतं. दुसरं गोष्ट, याच्यामध्ये झिंक आणि फोल्विक ॲसिड आहे, ते पण आपल्याला फॉर the erection benefit देतं, कारण की हार्मोन्स आणि आपली काम इच्छा वाढवण्यासाठी हे आपल्याला नक्कीच मदत करतं. तर जर कोणा लोकांना जर टाडालाफिल किंवा सिल्डेनाफिल किंवा वायग्रासारखी औषधी घ्यायची नसतील, त्यांच्या साईड इफेक्टपासून, त्यांच्या ॲडिक्शनपासून जर त्यांना दूर राहण्याची इच्छा असेल तर माझ्या क्लिनिकमधून येणाऱ्या प्रत्येक पेशंटला मी हे पावडर देतो. कारण ही पावडर आज मी जेव्हापासून पेशंटला देतो आहे तर त्यांना मॉर्निंग इरेक्शन येत आहे, त्यांना विकेंडला इरेक्शन चांगलं येत आहे, त्यांची काम इच्छा वाढते आहे, इव्हन त्यांच्या पार्टनरला दिले तर त्यांच्या ओलावा निर्माण होतो आहे, त्यांची पण काम इच्छा वाढते आहे. तर हे माझ्या क्लिनिकला आजच्या स्थितीमध्ये सगळ्यात हॉट सेलिंग प्रॉडक्ट जे आहे आर जी फ्लो आहे.